मेटीखेडा तालुका कळंब येथे सेवा पंधरवडा अंतर्गत महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. कळंब तालुक्यात दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी मेटीखेडा येथे तहसीलदार धीरज थुल यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवडा अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर विविध प्रमाणपत्र वितरित करण्याकरिता शिबिर आयोजित केले होते. सदर सभेचा शिबिराचा हेतू हा की ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, महिला यांनी विविध दाखले वाटप काढण्याकरिता शिबिर हे घेण्यात आलं होतं. कार्यक्रमाला नायब तहसीलदार अनिल राजगुरे, ज्ञानेश्वर गरकल, मंडळ अधिकारी कळंब, ग्राम महसूल अधिकारी गजानन राजहंस, ग्राम महसूल अधिकारी पूनम शेजव, ग्राम महसूल अधिकारी अनिल गेडाम, ग्राम विकास अधिकारी दीपक धंद्रे, गजानन साखरकर, ग्राम महसूल अधिकारी काळे उपस्थित होते. या कार्यक्रमात उत्पन्न दाखले, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, 7/12 8 फेरफार, बोजा नोंद कमी करणे, बोजा नोंद घेणे, अपाक नोंद कमी करणे, मुक्ती योजना नोंदी, रहिवासी दाखले, मृत्यू प्रमाणपत्र, जन्म नोंद, मृत्यू दाखले, कामगार कार्ड, आभा कार्ड असे प्रमाणपत्र दाखले वाटप करण्यात आले. कळंब तालुका प्रतिनिधी पवन जाधव.